भारतभूमी ही संतांची भूमी आहे आणि या भूमीवर जन्म घेतलेल्या प्रत्येक संताने मानवतेला नवी दिशा दिली आहे. अशाच एका महान संताचा अवतार झाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा. अक्कलकोट ही महाराष्ट्रातील पवित्र नगरी, जिथे स्वामी महाराजांनी आपले जीवन व्यतीत केले. त्यांचा जन्म कुठे झाला हे आजही रहस्य आहे. काही भक्त त्यांना दत्तात्रेयांचा अवतार मानतात, कारण त्यांच्या वाणीमध्ये, त्यांच्या कृतीत आणि त्यांच्या दृष्टिकोनात दत्ताची करुणा होती. स्वामी महाराजांनी स्वतःचा प्रचार कधी केला नाही, पण त्यांचा संदेश सर्वत्र पसरला. भक्ताची भावना खरी असेल तर स्वामी कधीच दूर नाही. ते दररोज भक्तांना भेटत, त्यांच्या अडचणी ऐकत आणि एकच वाक्य म्हणत, भिवू नकोस रे, मी आहे ना. हेच शब्द भक्तांच्या आयुष्याचं आधार बनले. अक्कलकोटमधील स्वामी महाराजांचा दरबार म्हणजे भक्तीचा महासागर. दूर दूरहून लोक त्यांच्या दर्शनासाठी यायचे. कधी कोणी आजारी असे, कोणी दुःखात असे, कोणी मार्ग हरवलेला असे आणि स्वामी फक्त एका नजरेने त्यांचं आयुष्य बदलून टाकायचे. ते कधी रागावलेले दिसायचे, कधी शांत, पण प्रत्येक कृतीत त्यांचा संदेश दडलेला असे. अनेक चमत्कार लोकांनी पाहिले. अंधाला डोळे मिळाले, गरिबाला सुख मिळाले, निराशेला आशा मिळाली. पण स्वामी महाराजांचा खरा चमत्कार होता त्यांचा आत्मविश्वास देणारा स्पर्श. लोक म्हणतात, स्वामीचं नाम घ्या आणि मनातील भय नाहीसं होतं. त्यांचा दरबार म्हणजे शांतीचं केंद्र होतं, जिथे जाताना भक्त रडत जात, पण परतताना हसत येत. स्वामी महाराजांनी कधी ग्रंथ लिहिले नाहीत, पण त्यांचं प्रत्येक वाक्य आजही तत्वज्ञानासारखं आहे. त्यांचा संदेश सोपा होता, कर्तव्य करत रहा आणि विश्वास ठेवा. ते सांगायचे, देव बाहेर नाही, तुझ्या अंतःकरणात आहे. स्वामींनी लोकांना भौतिक सुखापेक्षा आत्मिक सुखाचा मार्ग दाखवला. ते म्हणायचे, जगात सर्व काही क्षणभंगूर आहे, पण श्रद्धा अमर आहे. त्यांनी जात, धर्म, भाषा यांच्या पलीकडे एकतेचा संदेश दिला.
स्वामींचा प्रत्येक दिवस भक्तांसाठी प्रेरणा होता. त्यांनी दाखवून दिलं की देवत्व हे मंदिरात नाही, तर माणसाच्या प्रेमात आणि करुणेत आहे. स्वामी महाराजांनी कोणताही शिष्य म्हणून निवडला नाही, पण त्यांच्या कृपेने असंख्य भक्त तयार झाले. अक्कलकोटमधून त्यांच्या उपदेशांची परंपरा संपूर्ण भारतभर पसरली. त्यांचे प्रमुख भक्त बालकदास महाराज, चंद्रभागा माते, रामदास बुवा अशा अनेकांनी स्वामींचा संदेश पुढे नेला. स्वामींचं नामस्मरण म्हणजे जणू जीवनातला प्रकाश. श्री स्वामी समर्थ या नावाचा जप करणं म्हणजे आत्म्याशी जोडलेलं साधन. भक्त सांगतात, जेव्हा संकटं येतात तेव्हा फक्त स्वामीचं नाव घ्या आणि पहा, मार्ग आपोआप सापडतो. हे नाम म्हणजे संरक्षण, हे नाम म्हणजे श्रद्धा. आजच्या वेगवान आणि तणावपूर्ण जीवनात स्वामी महाराजांचा संदेश पूर्वीपेक्षा अधिक आवश्यक आहे. ते सांगतात, काळजी करू नकोस, श्रद्धा ठेव आणि कर्तव्य करत राहा. त्यांची शिकवण आजही लाखो लोकांच्या आयुष्याला दिशा देते. अक्कलकोटमध्ये आजही स्वामींचं नाव घेतलं की वातावरणात एक वेगळीच शांती पसरते. ते फक्त संत नव्हते, तर एका युगाचे मार्गदर्शक होते. त्यांचा मंत्र निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना हा आजच्या पिढीसाठी धैर्याचा स्रोत आहे. स्वामींचं अस्तित्व आजही प्रत्येक भक्ताच्या हृदयात आहे, कारण ते कधी गेलेच नाहीत. ते फक्त स्वरूप बदलून आजही आपल्यासोबत आहेत.